नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 12, 13 आणि 14 जून 2025 या तारखेचा. तर ह्या वेळेत वातावरणामध्ये बदल होऊन Maharashtra राज्यात मान्सून पुन्हा सक्रिय होत आहे. तर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये अतिवृष्टीचा जोर देखील बघायला मिळणार आहे. तर हवामान खात्याकडून अतिवृष्टीचा जोर असल्यामुळे नागरिकांना सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. वारे देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच रेनकोट बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. 12, 13 आणि 14 जून 2025 या तारखेला वातावरणामध्ये बदल बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्रात निर्माण झालेले उष्ण आणि दमट वारे आणि ह्या वाऱ्यामध्ये आर्द्रतेचे प्रमाण अधिक असल्यामुळे पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय होत आहे. तसे दक्षिण अरबी समुद्र आणि किनारपट्टी, कोकण किनारपट्टी, गोवा आणि दक्षिण पश्चिम Maharashtra, कर्नाटकचा परिसर, मध्य Maharashtra या भागामध्ये सध्याच्या स्थितीला कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाले आहे. तर 12 आणि 13 जून या तारखेला या कमी दाबाच्या क्षेत्राची तीव्रता वाढून महाराष्ट्राच्या काही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मुसळधार पाऊस तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा देखील बघायला मिळणार आहे. विशेष करून 13 आणि 14 जून 2025 या तारखेला महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस असून हवामान खात्याकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. तर कोकण विभागामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई या भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस असून विदर्भातही वाऱ्याचा जोर हा 45 ते 60 किलोमीटर वेगाने वारे वाहण्याचा अंदाज आहे. तसेच कोकण किनारपट्टीलाही वाऱ्याचा वेग हा 35 ते 55 किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहण्याचा अंदाज देखील हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला आहे. तर या सर्व स्थितीचा परिणाम आपल्याला 12, 13 आणि 14 जून 2025 या तारखेला अर्थात पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज केरळ, कर्नाटक, गोवा किनारपट्टीच्या भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. आसपासच्या भागामध्ये मुसळधार स्वरूपात राहील. मात्र तमिळनाडूच्या दक्षिणेकडे जोर कमी असून उत्तरेकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. दक्षिण भागामध्ये हलका मध्यम राहील. तेलंगणा आणि आंध्र प्रदेशाच्या पूर्व भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये भुवनेश्वर, कांतामल, विशाखापट्टणम, रामगुंडम, विजयवाडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे इतर भागामध्ये ढगाळ स्थिती राहून हलक्या मध्यम सरींचा अंदाज राहील.
आणि आंध्र प्रदेश, कर्नाटक राज्यातही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोवा राज्यातही अतिवृष्टीसारखा पाऊस पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. मात्र Maharashtraमध्ये कोकण विभाग, मध्य Maharashtra, दक्षिण पश्चिम Maharashtra या भागामध्ये अतिवृष्टीसह मुसळधार पावसाचा अंदाज असणार आहे. तर पुढील 3 दिवसामध्ये Maharashtraच्या उत्तरेकडील भागाकडे पावसाचा जोर कमी राहील, मात्र वारे बघायला मिळणार आहे. तर पावसाचा अंदाजा Maharashtraच्या इतर भागामध्ये अतिवृष्टीसारखा तर काही भागामध्ये मध्यम आणि मुसळधार देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा, बेडशी, अल्डोणा इकडे अतिवृष्टीसारखा राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकोंडे, खानापूर, नेठूर, गुंजी या भागातही अतिवृष्टीसारखा जोर बघायला मिळणार आहे. मपासा, पणजी, वास्कोदगामा, तिक्सा, अलगोटे आणि मडगाव, कुचकुडे, रिवोना, जागवी या बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. महापण, कुडल, मालवण, वायगणी, पोईपकासल, कणकवली, कडेगाव, पटेगाव या बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीचा जोर असणार आहे. आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड इकडे अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. आणि खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटणलाही अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. लांजा, बेलकर, सकरपा, संगमेश्वर, माकंजन अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे जोर जास्त राहील. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, हेदवी, गुहागर, मारगाव, तांबे, दहागाव अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर वाढेल असून कोयना, पटण, अरळ, आरवाडे मुसळधार स्वरूपात राहील. माकंजन, सरवाडा, लोटे, चिपळूण, वसोटपोट, चाकदेव, गोगरे, खेड, डागाव या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता मलकापूर, कोकरुलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. अष्टाकिनी, जितभील, कोल्हापूर, परोळा, संगूळ, इचलकरंजी अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. इस्पुर्ली, कागल, सल्लगा, जैनवाडी, निपाणी, मुरगुड, राधानगरी, गारगोटी, कापसीलाई अतिवृष्टीसारखा जोर बघायला मिळणार आहे. आजरा, नेसरी, अड्डाला या भागातही अतिवृष्टीसारखा जोर राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, चिकुडी, सल्लगा अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकंगीलाई मुसळधार स्वरूपात राहील. रायबा, किडकल इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिरोपी, कुडाची, सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, अष्टा बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील. चिळकाटी, किरंगी, अतनी, अडाली, तेलसंग, कानामडी, तिकोटा, विजयपूर, दागलपूर या बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. देसिंग, कोची, नागरलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. रामपूर, पलूस, नरसिंहपूर, इस्लामपूर, मेढा, उडाले जोरदार पावसाचा अंदाज आहे. विटा, खानापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. कराड, कडेगाव तसेच उमराज, फुसवली, औंध, निंदाल, देहवाडी, सातारा, कोरेगाव या भागातही बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. बराड, फलटणला मध्यम स्वरूपात राहील. अद्राकी, नांदल, लाटे, बारामती, लुसुंबे या भागातही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे.
सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये वसटपोट, चाकदेव, महाबळेश्वर आणि दापोली, पाचपाणी, कलसीत, मंदनगर इकडे ठिकठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. माड, वर्धन, गोरेगावलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये व्याले, सोनापूर जोरदार स्वरूपात राहील. लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबे, कळवण या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता बारामती, लुसुंबे जोरदार स्वरूपात राहील. भिगवण, केट्रो, भिगवण रोड, करमाळा मध्यम जोरदार स्वरूपात राहील. कोंडे, सेल्सेस, वांगी, किरण, इंदापूरला मध्यम स्वरूपात राहील. बेमले, टेंभुर्णी इकडे मध्यम स्वरूपात राहील. अकलूज, माळशिरस, वेल्हापूर, बालवानी, मोद बुद्रुक जोरदार पावसाचा अंदाज आहे. पंढरपूर, करडी, मंगळवेढा, मारवाडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. घेडी, चिंकी, सांगोळे, दिघाचीलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कुरुळ, बेलाटी, सोलापूर, मंद्रुप, मंगळवेढा, मारवाडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. वलसंग, अक्कलकोट, वटगरी, अलूर, तुगाव, उज्जैनम, घोटाला, नळदुर्ग, उर्टीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. वडोला, तांदवाडी, तुळजापूरलाई जोरदार स्वरूपात राहील. वरवंग, पाणेगाव, बार्शीलाई जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे मध्य Maharashtra तील अहिल्यानगरच्या भागामध्ये कर्जत, कुलधरण जोरदार स्वरूपात राहील. मिरजगाव, जामखेड, काडाश्री या भागातही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि तसेच श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक आणि राळेगाव, सुरेगाव, पारनेर, सुपे, अहिल्यानगर, बालवानी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मध्यम पावसाची शक्यताही कुडगाव, बगूर, पातळी, अमरापूर, भक्तापूर, माका, वांबोरी या भागात असून राहुरी, देवळी, प्रवरा इकडे हलका मध्यम राहील. आणि श्रीरामपूर, तालिकाबन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. वरवंडी, अश्वी, लोणी, संगमनेर, अकोला जोरदार पावसाचा अंदाज आहे. अल्याणे, टाकळी, नारायणगावलाही बहुतांश ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याकडे खोटाले, मध, जुन्नर, ओतूर जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाडा मंचरला मध्यम स्वरूपात राहील. खेड, चाकण, शिंदे, पुनावले, आळंदी, सुसगाव इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. वाघोली, लोणी काळभोर, पुणे आणि तसेच व्याले, सोनापूर, खेटवल्ले, सासवड, जेजुरी, मारगाव या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमातलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. पेठ, कर्जत, कुसर, मुंबई, नवी मुंबई, उरणलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. ख्रिस्तीवाडा, ओंबाडी, मीरा भाईंदर मध्यम स्वरूपात राहील. ठाणे, निंजाले, बदलापूर, कल्याण, भिवंडीलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिवाले, वै, शाकरे, सम्राट, गोंडा, इगतपुरी, खर्डी, वैशाला मध्यम स्वरूपात राहील आणि खडवाली, शापूर, उंबरपाडा, पिलवी जोरदार पावसाचा अंदाज आहे. वसई विरार, सप्पाले, गोडमाल, वाडा, कुडण मध्यम पावसाचा अंदाज राहील आणि खोडाला, इगतपुरी, मुंडगाव, वाडीवरे, जोवार, मोकडा, त्र्यंबक मध्यम पावसाचा अंदाज आहे. समशेरपूर, नांदूर शिंगोटे, वावी, जवळके, तिरडे, डुबळे, सिन्नर आणि निमगाव सिन्नर, म्हसाकरे, नाशिक जोरदार पावसाचा अंदाज आहे. ओझर, जोपूल, वणी, डोडांबे, चांदवडला मध्यम स्वरूपात राहील. लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, येवला, कोपरगाव मध्यम पावसाचा अंदाज आहे. वैजापूर, गंगापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. ममदापूर, तालवड, नांदगावला मध्यम हलका राहील.
कळवण, देवळा हलका पाऊस राहील. सौदाणे, मालगाव, नांद्राणे इकडे हलका मध्यम राहील. मालेगाव, अंजंग, निमशेवडी, ताहाराबाद, चिंचखेड, कुसुंबे या भागातही बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. साक्री, बेड, पिंपळनेर, अंमली, कोकसाणे, नवापूर, बोरचौक हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तरेकडे बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तरेकडे ढगाळ स्थिती राहील. अरवी, बोकरोड, बाबरे इकडे हलका मध्यम राहील. जळगाव जिल्ह्याच्या उत्तर भागातही बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. पावसाची शक्यताही जळगाव, भुसावळ आणि मुक्ताईनगर, जामनेर, भोड, पौर आणि तसेच धरणगाव, एरंडोल या भागामध्ये बघायला मिळणार आहे. भडगाव, पाचोरा इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेकडे जोर कमी राहील. चाळीसगाव, साईगव्हाण, अंबाला, कन्नड, हतनूर, तालवड, मामदापूर, वैजापूर, गंगापूरला हलका मध्यम राहील. जोरदार पावसाची शक्यता आहे. एलगुपा, देवगाव, फुलंब्री, विरामगाव, पिशोर या भागात असून श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी, पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबेजळगाव, गंगापूर मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. धाकीपाल, पैठणलाही मध्यम स्वरूपात राहील. वारी गवारी आणि बालमटाकली, अमरापूर, हंसापूर, उमापूरलाही मध्यम जोरदार स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशिव, छोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, गोलापांगरी, जालना, बदनापूर मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. देऊळगाव राजा इकडे मध्यम हलका राहील आणि दाभाडी, हंसाबाद, सम्राटनगर आणि सिल्लोड, भोकरदन या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला मुसळधार स्वरूपात राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. यलम, चौसाळा, धारूर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, राणीसावगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. कळंब, मासा, तारखेटभूम इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. येडशी पेठ, कामेगाव, बेमली, धाराशिव, भाटंजी, किल्लारी, तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव, बार्शीलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे भाटंजी, किल्लारी, औराद शहाजानी, उमरगा, तुगाव, मुरम या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच श्रंतपाल, लातूर, घाटेगाव, बोकडा, रेणापूर, लातूर रोड जोरदार पावसाचा अंदाज आहे. वडमुजुक, जळकोट, रावणकोळा, उदगीर, मोरकी, हाणेगाव, जाकाल इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. देगलूर, रुदूरला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे नरसी, कौठा, लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालम मध्यम स्वरूपात राहील. गंगाखेडला जोरदार स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टी जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा इकडे मध्यम स्वरूपात राहील. नांदेड वाघाला मुखेड, पेटोमरी, खंडोलवाडी, धर्माबाद ठिकठिकाणी मध्यम हलका राहील. हिमायतनगर, आडगाव, उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी इकडे मध्यम हलका राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, इनापूर, मागाव, मावलाई मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, भापूर, बीबी, लोणार मध्यम स्वरूपात राहील. मेकर, डोंगवला हलका मध्यम राहील. घाटबोरी, खुदनापूर, चिखली, केलवड, गिल्डा, बुलढाणा मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. मोटाला, पिंपरी गवाली, मलकापूर, दिघी, नांदुर्णा, अडोल बुद्रुक इकडे मध्यम हलका राहील. खामगाव, शेवगाव, नांदुर्णा इकडे जोरदार स्वरूपात राहील.
अकोला जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर कमी राहील. अकोटला हलका राहील. तेलोरा, पलसी, जळगाव जामोद, मासराखेड, अंद्रुणा, पातोडा, शेवगाव इकडे मध्यम हलका राहील. अकोला, बोरगाव मंजू इकडे हलक्या स्वरूपात राहील आणि गोरेगाव, बाळापूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे जोर कमी राहील. मूर्तिजापूर, दर्यापूर, अमरावती, चांदूर, मोझारी, चिखलदरा या बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे उत्तरेकडे जोर कमी राहील. लाटखेड, दारवानेर हलका राहील. यवतमाळ, जामोडा तसेच घाटंजी, करंजी, पांढरकवडा जोरदार स्वरूपात राहील. रिजवई आणि आणि साक्री चोंडी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. गोमत्री, धनोरा, मागाव, मावलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. वणीकारलाई मध्यम हलका राहील. चंद्रपूर, घुगस रोड आणि भद्रावती, मोरली मध्यम हलका राहील. बदलापूर, गजवाली इकडे बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. मोरली, कुटवाडा, चरबकी, चिमोरलाई हलक्या पावसाचा अंदाज आहे. वर्धा आणि जामणी, बुरीकोकटे, अरबी वडोणा, लाडगड या बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता देसिंग, दिघोरी आणि मुरमगाव, गडचिरोली, कापसी, चुरमुरा, नाटीचौक, मुलचेरा, एटापल्ली या भागात हलका मध्यम राहील. भामरागड, पासेवाडा, सुंदरा मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसे विदर्भातील गोंदिया, भंडारा, नागपूर या जिल्ह्याकडे जोर कमी राहील, मात्र वारे बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.